मटकी पण या मसाल्यामध्ये ना चांगली मिक्स करून घ्यायची. पाण्याला पण आपली उकळी आले, गरम पाणी झालेलं आहे. हे बघा, ही आपली आहे ना मटकीची रस्सा भाजी तयार आहे, झालेली आहे. हे बघा, वरून कशी आपली तर्री पण आलेली आहे. आणि आहे ना कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आहे ना मोड आलेल्या मटकीची आमटी बनवणार आहे, झणझणीत अशी मोड आलेल्या मटकीची आमटी बनवणार. तर त्यासाठी आहे ना मी हे मोड आलेले मटकी घेतलेले आहेत, घरीच मोड काढलेले आहेत त्याला. हे बघा, मोड पण आपले बरे छान आलेले आहेत ते बघा. आणि त्याच्यासाठी आहे ना मी वाटण बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, खोबरं घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, आल्याचे काप घेतलेले आहेत आणि 5 ते 6 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणीच्या, कोथिंबीर घेतलेली आहे. आता मी हे वाटण, हा कांदा आणि खोबरं आहे ना मी भाजून घेणार आहे. ही रस्सा भाजी आहे ना मी कांदा खोबरं वगैरे आहे ना भाजून घेणार आहे. ते भाजून वाटण म्हणजे भाजून घेऊन वाटण बनवणार आहे. तर चला तर मग बघूया आपण. तर मी ते ना खोबरं ठेवते. सगळं आहे ना मी कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे, टोमॅटो पण भाजून घेणार आहे. गॅस मोठा करते, असं पटकन भाजून घेणार. आता आपल्याला ना भाजलं आहे, भाजून झालेलं आहे. आता मी आहे ना गॅस बंद करते. त्याच्यामध्ये ना भाजलेला कांदा, टोमॅटो आणि खोबरं टाकलं घेतलं आहे आणि लसणाच्या पाकळ्या आणि आलं, कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला आणि याचं चांगलं वाटण भाजून घेणार आहे. वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आहे ना मी भाजी घालते फोडणीला. कढई ठेवले टाकण्यासाठी गॅसवर, तेल घालते.
तेल चांगलं तापलं ना की त्याच्यामध्ये मी जिरा आणि मोहरी घालणार आहे. आता आहे ना हे तेल तापलेलं आहे, तर आता मी याच्यामध्ये आहे ना मोहरी घालते, जिरं, कढीपत्ता आणि ह्या वाटलेला मसाला घालून घ्यायचा. मसाला आणि तेलात चांगला भाजून घ्यायचा. मी इथे एका साईडला आहे ना गरम पाणी पण ठेवले करण्यासाठी. त्याच्यामध्ये ना मी गरम पाणी टाकणार आहे. हा मसाला तेलात चांगला भाजून झाला ना त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळद टाकून चांगला मसाला परतून घ्यायचा. हे बघा, हा आहे ना आपला हा मसाला तयार झालेला आहे बघा. त्याच्यामध्ये आहे ना ही मोड आलेली मटकी मी या मसाल्यामध्ये ॲड करणार आहे. मटकी पण या मसाल्यामध्ये आहे ना चांगली मिक्स करून घ्यायची. पाण्याला पण आपली उकळी आली, गरम पाणी झालेलं आहे. मटकी आहे ना चांगली मिक्स करून झाली, त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी मटकीमध्ये घालायचं. हे गरम केलेलं पाणी आहे ना मी मटकीमध्ये घालणार आहे. जितके आपल्याला पातळ पाहिजे ना तेवढी करायचं. मी सगळं पाणी घालते याच्यामध्ये आहे ना तर मी पाणी वगैरे झाल्या घालून त्याला आहे ना उकळी येईपर्यंत आहे ना शिजू दे, म्हणजे उकळी आली ना की गॅस बंद करायचा. ही आपली मटकीची आमटी रस्सा भाजी तयार झाली. बघा याला वरून पण बघा कशी अशी तरा येते ना, अशी झणझणीत झालेली आहे.
हे बघा, ही आपली आहे ना मटकीची रस्सा भाजी तयार आहे, झालेली आहे. हे बघा, वरून कशी आपली तरी पण आलेली आहे. आता मी आहे ना कोथिंबीर टाकते वरून आणि गॅस बंद करते. ही आपली आहे ना मटकीची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला मटकीची रस्सा भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच प्रकारे घरी ट्राय करून बघा.